नमस्कार. तोंडाचा म्हणजे गालाच्या आतल्या बाजूचा जर अर्ली स्टेजचा कॅन्सर असेल, पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यातील कॅन्सर असेल, तर त्याच्यासाठी तेवढी गाठ काढणे, ती गाठ आणि त्याच्या आजूबाजूचा 1 सेंटीमीटरचा नॉर्मल भाग काढणे आणि सोबत या गाठी मानेत जिथे पसरल्या असतील, म्हणजेच मानेतल्या लसिका ग्रंथींना, लिम्फ नोड्सना जिथे पसरल्या असतील ते लिम्फ नोड्स काढणे, अशा प्रकारची ट्रीटमेंट ही अर्ली स्टेजच्या तोंडाच्या कॅन्सरसाठी गरजेची असते. आपल्याला माहिती आहे की इथे आपल्या जबड्याचं हाड हे या गालाचा किंवा आपल्या तोंडाचा, चेहऱ्याचा भाग असतं. जर ही आपल्याला झालेली कॅन्सरची जखम, कॅन्सरची गाठ ही आपल्या जबड्याच्या हाडापासून दूर असेल तर ती गाठ जबड्याच्या हाडाला काहीही धक्का न पोचवता आपल्याला काढता येऊ शकते. पण ही गाठ जबड्याच्या हाडाच्या जवळ आलेली असेल तर मात्र तो 1 सेंटीमीटरचा नॉर्मल भाग काढण्यासाठी आपल्याला या जबड्याच्या हाडाचा काही पोर्शन काढावा लागतो. आपण जी जबड्याच्या हाडाची हाईट असते त्यातला खालचा 1 सेंटीमीटरचा भाग प्रिझर्व्ह करून वरचा भाग जनरली अशा वेळी काढतो. याला मार्जिनल मॅन्डिब्युलेक्टमी असं म्हणतात. अशा प्रकारे आजार पूर्णपणे निघण्यासाठी ही कॅन्सरची गाठी बरोबर या जबड्याच्या हाडाचा काही भाग काढला जातो. याच्यानंतर जो तिथे डिफेक्ट तयार होतो, जो खड्डा तयार होतो, तो पूर्ववत करावा लागतो. जर असा होणारा खड्डा हा छोटा असेल, डिफेक्ट छोटा असेल, तर जिभेचा काही भाग मोबिलाइज करून तिथल्या तिथे टाके घेऊन ही गाठ बंद करता येऊ शकते. त्याचसोबत आपल्या नाकाच्या शेजारची जी एक्स्ट्राची त्वचा आहे ती आतल्या बाजूला फिरवून प्लास्टिक सर्जरी करता येऊ शकते. याला नेझोलेबियल फ्लॅप असे म्हणतात. तसेच आपल्या हनुवटीच्या खालची जी एक्सेस त्वचा असते तिथून पण एक प्लास्टिक सर्जरी फॅशन करता येते, त्याला submental flap असे म्हणतात. काही क्वचित वेळेस आपल्या छातीच्या इथून मांस, मसल आणि स्किन म्हणजेच त्वचा यांचा तुकडा घेऊन तो मानेतून टनेल करून वरती आणून या प्रकारचा डिफेक्ट कव्हर करावा लागू शकतो. याला पेक्टोरॅलिस मेजर मायोक्युटेनियस फ्लॅप किंवा PMMC असं आमच्या भाषेत म्हटलं जातं. सो आजार काढणे, त्याच्याबरोबर जबड्याच्या हाडाचा थोडासा भाग जर गरज असेल तर काढणे, मानेतील लिम्फ नोड्स काढणे आणि योग्य त्या प्रकारची प्लास्टिक सर्जरी करणे, अशा प्रकारची ट्रीटमेंट, अशा प्रकारची सर्जरी ही अर्ली स्टेजमधल्या ओरल कॅन्सरसाठी गरजेची असते. ही गाठ काढल्यानंतर पेशंटला साधारण एक 3 ते 4 दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं सुरुवातीला. ऑपरेशन नंतर पहिले एक साधारण 7 ते 10 दिवस नाकामधून पोटामध्ये पाईप असते, ryles tube ज्याला म्हणतात, आणि पेशंटचं फिडिंग हे त्या पाईपमधनं केलं जातं. त्याचबरोबर मानेच्या ऑपरेशन नंतर किंवा छातीच्या ऑपरेशन नंतर तिथून पण एक पाईप जोडलेली असते ज्यातून ते घाण पाणी एका ड्रेनमध्ये कलेक्ट केलं जातं. ही ड्रेन आणि ह्या मानेतल्या पाईप सुद्धा साधारण एक 5 ते 7 दिवस पेशंटला ठेवाव्या लागू शकतात. जसं जसं त्यात पाणी येण्याचं प्रमाण कमी होत जातं तसं तसं तो ड्रेन आपण त्यानंतर काढता येऊ शकतो.
साधारण डिस्चार्ज नंतर एका आठवड्यानी पेशंटला परत बोलवलं जातं आणि पेशंटचे टाके काढणे, पेशंटच्या नाकातली ती राईल्स ट्यूब काढणे या सगळ्या प्रक्रिया त्यानंतर केल्या जातात. तोपर्यंत जनरली आपण जो भाग काढलेला आहे त्याचा फायनल रिपोर्ट, हिस्टोपॅथ रिपोर्ट हा पण आपल्याला अवेलेबल असतो. त्यामध्ये आजाराचा एक्झॅक्ट टप्पा जाणून घेऊन त्याप्रमाणे पुढे जाऊन पेशंटला रेडिएशन थेरपी किंवा किमोथेरपीची गरज आहे नाही आहे हे सांगून त्याप्रमाणे त्यांना डायरेक्ट केलं जातं. पेशंटच्यासाठी अशा प्रकारची सर्जरी ही अर्ली स्टेज ओरल कॅन्सर्समध्ये गरजेची असते. धन्यवाद.